दुसरं कोण नव्हतं. ते म्हणणं आहे फक्त तेच होते आणि मराठे सगळ्याला खेटलेले. मराठ्यांपुढं सत्ताधारी कोणी नाही. हा, पुन्हा तेच व्हा, नाही तर पुन्हा दुसरं कोणी करा. तुम्ही पुन्हा झाले की मी पुन्हा बसलोच उपोषण. हा, पुन्हा बसा तुम्ही, पुन्हा या. काय म्हणतात ना ते, पुन्हा या, मी पुन्हा बसतो. हो ना, काय होईल, सुट्टी नाही आपल्यापाशी, सुट्टी नसते, सुट्टी देत नाही. मी मराठ्यांचे लेकरं मोठे करायचा ध्यास घेतलेला आहे, आरक्षण देण्याचा वचन समाजात दिलेलं आहे. मग समाज आता घरात बसत केलेल्या कष्टाची झालं पाहिजे का? का उभ्या राहू संसाराच्या पोरायच्या आणि पोरीच्या रकरांगोळी करायच्या मराठ्यांना? झालं की केले की त्यांचे संसार मोठे. आता पडणारे पडले, निवडून येणारे आले, आपल्याला काय, आपल्याला काय? काही काही बारीक तोंड करतात, काही काही हसत येत. तुम्हाला लेकराचं दुःख आहे का त्यांचं? कोणी पडो कोणी येवो, आपलं काम आपण त्यावेळेस केलं. ज्याला पाडायचं त्याला पाडलंय तुम्ही, ज्याला निवडून आणायचं त्याला आणलंय. मत करण्याचा अधिकार होता, तुम्ही दिलंय मोठ्या मनानं सगळ्याला. आता त्यांना दोघांना बी, पडलेल्याला बी निवडून आलेल्याला म्हणा बाहेर निघ. हा, तू आम्ही मतं काय केले नाही का तुला? तू काय झालं ते नशिबात. आमच्या गोरगरीब पोरांच्या आंदोलनात सहभागी व्हायचे, नाटकं शिकू नको. मी आमका झालो, काही म्हणते मी पडलो, काही म्हणून 5 वर्ष आता मला बिनफिकीर आहे मी. ते बाकीच्या नादात पडायचं नाही. मराठ्यांच्या पुढं कोणचं सरकार आलं तर आम्हाला काही टेन्शन नाही. मी मागे सांगितलेलं, कुणी आलं तरी आम्हाला लढावं लागणार आहे आणि आम्ही सज्ज झालो लढायला. हा, त्यांच्या डोक्यात पण पाडतो, सामूहिक उपोषण लागणार आहे आता. हा, देशात झालं नसेल एवढं सामूहिक आमरण उपोषण मोठं होणार, देशात झालं नसतं. आणि मागच्या वेळेस तेच होती, आता तेच. आम्हाला काय त्यात काय सोयर नसतं का, आम्हाला काय सुख दुखी, कुणी आला तरी आम्ही घेणार. हा, मराठ्याला खेटाच्या भानगडीत पडायचं नाही. आता तर नादच नाही करायचं भाऊ. हा, ते हल्ले आणि ते आणि आमच्या आया बहिणीचे रक्त सांडलेले, हा, ते नाटकातच पडायचं नाही आता. आता मराठ्यांचे मनगट सुद्धा असे निभार आहेत, त्यांच्यात बी रग आहे, तोडीस तोड उत्तर मिळणार, टेकविणार. महाराष्ट्रात फिरून द्यायचे नाही, राहूनच द्यायचे नाहीत. फिरायचं लांबच राहील. तुम्ही आहेतच किती, 200-400 जण आहेत, 6 कोटी मराठा समाज आहे, तुम्ही आहेत किती? लय झालं तर तुम्ही 288, 288 तर टेम्पोच भरून नेते ना मराठी कुंकडे बी समुद्रात नेऊन टाकी ते. काय सरकार फारकर मराठ्या पुढं काय नाही, नाटकं करायचे नाही. आमचं आरक्षण द्यायचं, बेमानी मराठ्यांशी करायचे नाही अजिबात. आरक्षणाच्या मागण्या मान्य करायच्या नसता एवढं सामूहिक आमरण उपोषण होणार, तुमचे डोके बंद पडून तुम्हाला बराळ्याच्या दवाखान्यात ऍडमिट करावं लागेल. हा, एवढी भयंकर वेळ आणते, गचुराला धरून बाहेर काढते ना मराठी तुम्हाला आता, निवडून आणणारा येणाराला बी आणि पडलेल्याला सुद्धा.
तुम्हाला काय वाटतं, आता गेल्या वेळेस हेच सरकार होतं, यावेळेस मुख्यमंत्री बदलतील, परंतु सरकार युतीचंच असणार आहे, मराठ्यांच्या मागण्या मान्य होतील?
कसं काय नाही करणार, कसं काय करीत नाहीत बघतोच ना आम्ही. कुणी येऊ द्या ना, आम्हाला काय देणं की नाही. आणि मागेही म्हणलो होतो, कोणी आलं तरी आम्हाला लढावंच लागणार आहे, काहीच उपयोग नाही. हे दोन्ही आपल्या कोण बोलत नाही.
म्हणून मराठा समाज बंधनमुक्त केला. दोन्ही बोलत नाही म्हणून तर आम्हाला उभा करायचा होता आणि यांचा सुपडा साफ करायचा होता. पण ते आमचं समीकरण जुळलं नाही. एका जातीवरती मी जात मारू शकत नाही आणि माझ्या जातीशिवाय काही काही लिहितात ना ते मराठ्यांचं असं झालं मराठ्यांचं तसं झालं, माझ्या मराठीशिवाय सत्ताच येऊ शकत नाही कोणाचीच राज्यात, कोणाचीच. हा बरळणाऱ्या कुत्र्याला म्हणा, हा लय भाद्याच्या महिन्यात हिंडल्यासारखं नका करू. हा मराठी अशा माजिरीत येन. हा उगा गप येत म्हणून तुम्ही लय माझा करू नका. हा गप येत म्हणजे शांत येतं, संयम येत नको बाबा, राज्य आपलं आहे. मागं लागले ना टिकुरे घेऊन तुमच्या, तुम्हाला हगंदरी सुद्धा लपा जागा नाही ठेवायचे मराठी. हा एवढे हाल करते तुमचे. कशाला नाटकं करता? लय भयंकर आग आहे मराठ्यात सुद्धा, भयंकर ताकद सुद्धा आहे. तुम्ही नका खेटायचा प्रयत्न करू, राख होईल तुमची, भस्म होऊन जाताल. नादी लागू नका. सरकार बी नाही आणि ते आरबळते माकडं मुकडं ते बी नाही. उघडले जाऊ नको काही बी, जे आहे ते बोलत आहे. आणि ओरिजिनल नाही ते सारखं बोलायचं, ओरिजिनल पायदास असल्यासारखं बोलत जायचं. हा आपण ज्याचा प्रचार केला ना तो माणूस ज्याच्यासाठी सभा घेतली ना आपण, ते कामच झालं पाहिजे. एकदा सभा घेतली पाडीन म्हणलं की पाडच पाहिजे, आउटच. त्याला म्हणतात मर्दानगी. सभा घेतो तिसऱ्याच्या, निवडून आलंय चौथं, तो त्या सभा घेतल्या ते मतदान नाही मुजले, ते घरी गेली 11:30लाच घरी आली ती. म्हणजे 2-3 पेट्या उच केले कीच राज्यातले तो ज्याचा प्रचार केला त्याचा. कशाला उग मिरतो इकडून तिकडून माकडासारखं तोंड घेऊन उगाच बोलायला जागा असावं. आम्ही मैदानात नाही. दुसरं एक काय सांगत आहेत, जरांगे फॅक्टर फेल झाला तो हयात जाईन, जरांगे फॅक्टरचं शोध घेता घेता पुरे हयात जाईन, अवकाश संपल तरी तुला अंत लागणार नाही मराठ्याच्या फॅक्टरचा बी. तुम्ही काय सोपं समजता का ते? आमच्या डोक्याला डोकं लावू नका. ज्या दिवशी तुमच्या आमच्या डोक्याला डोकं लागेल ना त्या दिवशी तुम्ही 100% पागल झालेला असतात. आमच्या डोक्याला डोकं लावू नका, उगाच अवकात बघून काम करत जावा, आपली लायकी बघावं. उगाच मराठी तुम्हाला बोलत नाहीत ना, ओळखून घ्यायचं की जाऊ द्या बाबा, हे सन्मान करतात आपला, मान देतात आपल्याला म्हणून बोलत नाही. टोकरायचं नाही जास्त, डावचायचं नाही मराठ्याला. हा मराठ्या थुकत नाही तर काय थुकासाठी तू मराठ्याचा कशाला चाटी तू? तुला लय चाटायची सवय लागली हो, इतकं चाटू नाही. बोलल्यावर बोलावं माणसा, एखादा बोलल्यावर बोलावं. आणि तो उभा कोणची केली, तो प्रचार कोणाचा केला, तो हे सगळे पडले. आणि म्हणून आम्ही 60% आणि ते 2-4 टक्क्याच्या वर फोटो गेली, 4-5 निवडून आलेले आहे मराठ्याच्या जीवावर आले, ते बी दुसऱ्या जीवावर नाही आलेले, त्यांचे फोटो टाकी वर आणि खाली लिहितात अमक्या अमक्याचा पॅटर्न. त्याचा पॅटर्न तो आहे, तो हे उभा केले ते आले का बघ ना, लोकांचं काय बघू तू, कवर लोकांचं पाणी लुटी तू, तो बघ ना एखाद्या बार यायचं इंद्र.
दादा, तुम्ही विधानसभा लढवणार होते, परंतु एका जातीच्या भरोश्यावर निवडणूक लढवणं शक्य नव्हतं आणि तसं गणितही जुळलं नसतं. जर तुम्ही उमेदवार दिले असते तर या वेळेला विधानसभेची काय स्थिती असते?
सुपडा सापच केला असता, समीकरण असतं का? हा समीकरण असतं, सुपडा सापच केला असता. आत्तापर्यंत कुठं नाही बोलत आहे मी तुम्हाला, मतदानाच्या सकाळच्या 10 वाजेपर्यंत लोक वाट बघत होते सांगल काहीतरी म्हणून. पण मी शब्दाला पक्का आहे, म्हणून तर माझा समाज माया मागं आहे. मी जे पहिल्यांदा बोलतो ते शेवटपर्यंत ठेवतो, जे पोटात आहे ते तोंडात होटात ठेवतो, बदलत नाही कोण. मी माझ्या मराठा समाजासाठी बदललो नाही, मॅनेज झालो नाही, फुटलो नाही. तसंच मी शब्द लोकसभेला दिलता तोच विधानसभेला दिला. लोकांची आशा होती सांगते, पण मी सांगितलं नाही. हा, जर आमचे असते ना समीकरणासह, तुम्हाला सांगतो ना, हे राहिलेच नसते इथं. इतका धुराळा वाजवला असता यांचा, सुपडा सापच केला असता पुरा. पण ज्या अर्थी आपण म्हणलो की दोन्ही आपले नाही, मग कशाला लावून बांधू कोणाचे? मग मायबाप समाज, मी मायबाप म्हणतो त्यांना, मला कोणी नाही समाजाशिवाय. माझा देव तेच आहेत, माझा मायबाप तेच आहेत. आणि मग त्यांना का मी कोणाच्या दावणीला बांधू? त्यांचा अधिकार त्यांना दिला. मालक तुम्ही, कोणाला करा, कोणाला पाडा, कोणाला निवडून आणा. आणि मराठ्याशिवाय सत्तेत बसू शकत नाही कोणी. एक जर आमदार म्हणला ना मराठ्या विना बसलोय मी, तर चपला नाही मराठी त्याला. हा, सोडणार नाही एकाला बी, वचवच नाही. माझाच नाही यायचं, लय मोठे निवडून आले मग माझाच नाही यायचं. हा, ती माझ मराठ्यांमुळेच तुम्हाला मराठ्यांनी निवडून नसतं दिलं, मराठ्यांनी मतच केलेत ना तेव्हाच निवडून आले तुम्ही. मग माझाच नाही यायचं. मराठी माज जिरायला लय पक्के आहेत. असं टिकुरे बाहेर काढते ना तर पळता भुई कमी होईल. त्यामुळं नाटकं नाही करायची कुणीच. आता आमचं समीकरण नाही जुळलं, एका जातीवरती उभा करून मी माझ्या जातीला संकटात नव्हतो लोटू शकत. मी पहिला माणूस असा राहिलो असतो, मराठा समाज एक बी केला बरबाद बी केला. हो, मी पहिला माणूस राहिलो असतो मराठ्यांच्या हजारो वर्षाच्या पिढ्यापासून, मी पहिला माणूस असा राहिलो असतो की मराठा बरबाद केलेला. पण मला तो मराठा समाज बरबाद नव्हता होत, म्हणजे एक पण मीच केला आणि बरबाद पण मीच करतो, एका जातीवर उभा करू आणि सगळे बादा बादा पाडून टाकतो आणि 5 वर्ष मग माझ्या समाजाने शाखायचं. आता बाप झाला का नाही मराठा समाज? कुणी पडू दे, कुणी येऊ दे, मराठ्यालाही सांगतो TV9च्या माध्यमातून, कुणी पडू दे कुणी येऊ दे, काय दुःख आहे आपल्याला? छाताड काढून चालायचा काचा काचा मैदानात, मराठा बी नाही मी बी नाही, त्यामुळे काय भ्यायचंय?